ईव्हीएमच्या मुख्यमंत्रीचा वाईट काळ सुरू झालाय कोर्टाने योग्य न्याय दिला तर मुख्यमंत्री पदासकट आमदारकीचा पण राजीनामा द्यावा लागू शकतो फडणवीसांनी स्वतःच्या मतदारसंघात आठ टक्के बोगस मतदार तयार करून आमदार झाले अंध भक्तांच्या चाणक्याला बोगस मतदारांच्या मतांनी निवडणूक जिंकावी लागते तर एकशे बत्तीस आमदार भाजपचे कसे निवडून आले असतील सांगायला नको खरं तर हा देशद्रोह आहे कटकारस्थानी फडणवीसांना अटक झाली पाहिजे तो नेमकं काय घडलं नागपूर दक्षिण पश्चिम देवेंद्र फडणवीसांचा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये जे मला वाटतं काँग्रेसचे प्रफुल प्रफुल्ल गुडधे पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लढले त्यांचा जरी पराभव झाला असला तरी त्या मतदारसंघात काय काय घोळ घडले आता मागे मी तुम्हाला कामठी मतदारसंघाविषयी अनेक असे मुंबईतले असतील नागपुरातले असतील विदर्भातले असतील उत्तर दक्षिण मराठवाडा सगळीकडचे असतील अनेक मतदारसंघ आहेत त्यातला आता एक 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 अंक आपण पुढे घेऊन येणार आहोत आता विचार केला चला सुरुवात करूयात जरा देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात ना तिथे नेमकं काय घडतंय म्हणजे जो माणूस महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवतोय त्या माणसाने कमीत कमी, -कमी नैतिकता दाखवावी आणि या सगळ्या गोष्टी जोपर्यंत खोट्या ठरत नाहीत तोपर्यंत तरी त्या पदापासून थोडं बाजूला राहावं महाराष्ट्राची नैतिकता हे सांगते तो एक काळ होता ज्यावेळेस रेल्वे गाडी अगदी पटरीवरून उतरली जरी फक्त पटरीवरून उतरली जरी तरी रेल्वे मंत्री राजीनामे बिकायचे जोपर्यंत याची चौकशी जो होत नाही तोपर्यंत माझा राजीनामा लक्षात घ्या तो काळ संपला तो अडवाणींसोबतच तो महाजनांसोबतच किंवा तो वाजपेयींसोबतच त्यांचा तो काळ संपला ती पिढी संपली लक्षात घ्या अनेक गोष्टी आहेत तो माझा विषय नाही पण मी माझ्या मूळ विषयावर येतो आता काय घडलं नागपूर दक्षिण पश्चिममध्ये पाच महिन्यांच्या काळात म्हणजे लोकसभा ते विधानसभा दोन हजार चोवीसच्या पाच महिन्यांच्या काळात काय घडलं मी संपूर्ण माहिती अगदी तुम्हाला आकडेवारी सह देणार आहे आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जर बळी कोणाचा जाईल कारण याच्या याच्या संदर्भात मला वाटतं मान्य हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहेत पण यामध्ये त्या बीएलओचा बळी नक्की दिला जाऊ शकतो बीएलओ बूथ लेवल ऑफिसर आता बूथ लेवल ऑफिसर म्हणजे काय बरं ज्यावेळेस नवीन मतदार वाढतात लक्षात घ्या त्या नवीन मतदारांच्या घरी जाऊन त्यांचं सर्वेक्षण करणं निरीक्षण करणं घरांचे पत्ते व्हेरीफाय करणं माणसं आहेत की नाही ती व्हेरीफाय करणं त्यांचं ग्रुप असेल त्यांचं लिंग असेल या सगळ्या गोष्टींची माहिती इत्यंभूत भरली गेलेली आहे की नाही ते व्हेरीफाय करून त्याची नोंद करणं हे बी काम असतं आता मी बी एल ओनचा उल्लेख यासाठी केला कारण याच बी एल जवळपास तेहतीस हजार सातशे बारा नवे मतदार नोंद झाले पण त्यांची पडताळणी केली नाही किती तेहतीस हजार सातशे बारा आता खापर जाओ याचे भरुन, भरुन, वर खापर जाओ। का फोडलं जाऊ शकतं याचं मी तुम्हाला कारण सांगतो या सगळ्यातनं ही निवडणूक रद्द करा लक्षात घ्या की अशा प्रकारची मागणी हायकोर्टामध्ये जी मागणी केली जाते काँग्रेसतर्फे जर याचा कुठेतरी भरून मुक्त भरून काढायची जर वेळ आली तर बीएलोनच्या डोक्यावर खापर फोडलं जाऊ शकतं बीएलो म्हणजे काय नेमकं लक्षात घ्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया भारतीय निवडणूक आयोग किंवा महाराष्ट्राचा निवडणूक आयोग हे जरी स्वायत्त संस्था असल्या तरी यांच्याकडे स्वतःचा स्टाफ नसतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे म्हणजे निवडणुका आल्या की त्याच्या आसपास सरकारी कर्मचारी अ ब कड या सगळ्या दर्जाचे सरकारी कर्मचारी वेगवेगळ्या स्वरूपात निवडणूक आयोगासाठी काम करतात बरं हे तात्पुरत्या स्वरूपाचे महिना दोन महिने तीन महिने जास्तीत जास्त हंगामी स्वरूपात हे निवडणूक आयोगासाठी काम करतात निवडणूक आयोग संपूर्ण वर्षभर आपला कर्मचारी घेऊन फिरत नाही आता हे चांगलंही एका अर्थाने वाईटही एका अर्थाने चांगलं ह्या अर्थाने कारण तिथे वर्षभर गरज नसते आणि वाईट ह्या अर्थाने कारण हा स्टाफ स्किल्ड फुल्ली स्किल्ड म्हणजे संपूर्णत त्याला त्याचं ज्ञान नसतं एक दोन दिवसांच्या तीन चार दिवसांच्या ट्रेनिंग देऊन हे अशा प्रकारचं ज्ञान त्याने आत्मसात करायचं हे जर आपण अपेक्षा करत असाल तर आपल्यासारखे महाभाग मूर्ख आपणच आता काय घडलं ते तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतो तेहतीस हजार सातशे बारा नागपूर दक्षिण पश्चिममध्ये पाच महिन्यात या मतदारांची नोंद झाली त्यानंतर एक महत्वाची गोष्ट अशी एकाच मोबाईलवरून शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे मतदारांची नोंद झाली इथे एक महत्वाचा भाग असा ज्यावेळेस विचारलं गेलं एका नंबरवरून अनेक नोंदण्या होऊ शकतात का होऊ शकतात पण कशा जास्तीत जास्त तीन चार पाच एका घरात समजा पाच मतदार असतील पाच मतदारांच्या समजा आपण ओटीपी संदर्भ आपण ओटीपी असतो त्याला लक्षात घ्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये टेक्निकल पण इथे दीडशे दीडशे दोनशे दोनशे तीनशे तीनशे जर मतदार एकाच वेळी नोंदणी होत असेल तर इथे घोळ आहे त्या खर तर त्या फोन नंबरवरून या सगळ्या गोष्टी आयडेंटिफाय करता येऊ शकतात नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये जवळपास लोकसभेपेक्षा काँग्रेसचं जर मतदान तुम्ही पाहिलात तर काँग्रेसचं मतदान हे दहा हजारांनी वाढलं विधानसभेमध्ये म्हणजे जर तशा प्रकारची निगेटिव्ह लाट असती लोकसभेनंतर विधानसभेमध्ये तर नागपूरचं हे दहा हजारांनी मतदान वाढलं नसतं बरं ज्यावेळेस काँग्रेसने ही मागणी केली की त्या स्वाक्षऱ्या केलेली नोंदवही असते लक्षात घ्या आपण ज्यावेळेस मतदान केंद्रात जातो स्वाक्षरी करतो आपला आयडी क्रमांक टाकला जातो त्याच्यामध्ये आपण एक सही करतो ती नोंदवही सुद्धा दाखवण्यात मला एक कळत नाही या सगळ्या गोष्टी मग सीसीटीव्ही फुटेजेस असतील हे सगळं हे काही आपण तिथे हळद कुंकू वाहण्यासाठी भरत भरून ठेवतो का आपण सगळ्यांचा डेटा का, का संकलन करतो तर आपल्याला भविष्यात या गोष्टींवर आक्षेप घेतला जाईल त्यावेळेस या गोष्टीची तिथे पडताळणी करण्यासाठी या गोष्टी पुराव्यासाठी देता येतील पण तसं कुठलाही कुठलीही गोष्ट देता येत नाहीये इथे आता पुढे बघा सीसीटीव्ही फुटेज दाखवले जात नाहीत फॉर्म नंबर सतरा ए दडवून ठेवले जात आहेत फोटो सकट याद्या आपण मागितल्या त्याही दाखवल्या जात नाहीत आता मला एक साधा कळत नाही जर याच याद्या पुन्हा जर काढल्या गेल्या म्हणजे आता महानगरपालिकांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी याच याद्या जर पुन्हा वापरल्या गेल्या तर पुन्हा येरे माझ्या मागल्या तीच गोष्ट घडणार आहे एखाद्या घरात जास्तीत जास्त चार पाच ची नोंदणी होऊ शकते हो इतक्या नोंदण्या होऊ शकत नाहीत आता बघा आठ टक्के मतदार नागपूर दक्षिण पश्चिममध्ये वाढले खर तर निवडणूक आयोगाच्या त्या माहितीप्रमाणे चार टक्क्यांपर्यंत वाढ ही एक म्हणजे सर्वसामान्य वाढ आहे असं गृहित धरलं जातं आणि चार टक्क्यांच्या पुढे ज्यावेळेस वाढ होते त्यावेळेस तिची पडताळणी आवश्यक असते हे आयोगाचे नियम आहेत ती केली गेली का क्वेश्चन मार्क प्रश्नचिन्ह माहीत नाही बरं मुख्यमंत्र्यांनी याच्यावर काय केलं एक दोन मी काल त्यांचे व्हिडिओ पाहिले त्यांनी काही उदाहरणं दिली इतर मतदारसंघांची ज्यामध्ये सुद्धा अशी सहा टक्के सात टक्के वाढ आहे ते पण तिथे त्यांनी हे नाही सांगितलं की एकाच नंबरवरून शंभर शंभर दोनशे दोनशे दीडशे दीडशे नोंदण्या दोन झाल्या का नाही सांगितलं पुढे ऐका नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये तेहतीस हजार सातशे बारा पाच महिन्यात वाढले आठ पॉइंट पंचवीस टक्के इतकी वाढ म्हणजे दिवसाला एकशे बासष्ट मतदार नोंदणी करत होते दिवसाला एकशे बासष्ट नवल वाटतं खर तर याच्यातून थोडा धडा घेण्यासारखं सुद्धा आहे आपण चला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय करताय नाही करताय माहित पण आपण पक्ष म्हणून आपण सारे विरोधी पक्ष म्हणून आपण या गोष्टींवर किती नियंत्रण ठेवलं किती कंट्रोल ठेवलं कुणाच्या नोंदण्या होत आहेत हे कोण आहेत ज्यांची दिवसाला एकशे बासष्टची नोंदणी तिथे ऑपरेटर क्लर्क करून घेत आहेत आपण ह्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही जोपर्यंत याद्या पब्लिश झाल्या याद्यांनी मतदान करून झालं आणि त्यानंतर आपल्याला ह्या साऱ्या गोष्टी कळतात ही आपली सुद्धा एक चूक आहे कटु आहे पण सत्य आहे जे काही असेल ते पन्नास बुथमध्ये चार हजार वोटर अशा म्हणजे आता नागपूरच्या पन्नास बुथमध्ये चार हजार असे वोटर आहेत त्यांचा ऍड्रेसच नाही आहे यादीमध्ये पत्ताच नाही आणि आम्हाला सुद्धा पत्ता नाही लागला चार टक्के मतं वाढणं स्वाभाविक पण त्यापेक्षा जास्त वाढलं तर पडताळणी आवश्यक आहे पण तशा प्रकारची कुठलीही पडताळणी झाली नाही नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये तीनशे अठ्याहत्तर बूथ आहेत त्यापैकी दोनशे त्रेसष्ट बूथवर चार टक्क्यांनी मतं वाढली आता इथपर्यंत आपण स्वाभाविक समजू शकतो दोनशे त्रेसष्ट पण वीस टक्के सव्वीस बूथवर वीस टक्क्यांचं मतदान वाढलं आणि चार बूथवर चाळीस टक्क्यांचं मतदान वाढलं म्हणजे हे वाढलेले मतदार नक्की हेच मोबाईल एकच नंबर दीडशे नोंदण्या हेच आहेत का याची सुद्धा पडताळणी व्हावी दुसरी गोष्ट हे सगळे ऑफलाईन ह्या ज्या नोंदणी झाल्या लक्षात घ्या ही अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे ऑफलाईन च्या माध्यमातून जाऊन झालेल्या नाहीत म्हणजे आपण काउंटरवर गेलोय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलोय तिथे जाऊन नोंदणी केली अशी नाही या साऱ्या ऑनलाईन नोंदण्या बघा तर ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर कमीत कमी ते घरी जायचा जो प्रकार असतो बूथ लेवल ऑफिसरचा तोही झाला म्हणजे ऑनलाईन नोंदण्या झाल्या सरसकट करू शकता अशा पद्धतीने ऑनलाईन नोंदण्या होतात लोकसभेचे चोवीस ते विधान लोकसभा चोवीस ते विधानसभा चोवीस पाच महिन्यांच्या आत आठ टक्क्यांची नोंदणी नागपूरचा नागपूरचा निकाल फिरवून गेल्याचं बोललं जातं आता अशा अनेक गोष्टी आहेत याच्यावर स्वतः काँग्रेसच्या एका उमेदवाराने सुद्धा प्रफुल गुडधे पाटलांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे मी तुम्हाला त्याचा एक थोडासा भाग दाखवतो पहा लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एकंदर सहा महिन्याच्या कालखंडामध्ये तेहतीस हजार सातशे बारा मतदारांची नव्यानं नोंदणी झालेली आहे ही नव्यानं नोंदणी करण्याची जी प्रक्रिया आहे ज्यामध्ये बी एल ओ रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचा आहे जो बूथ लेवल ऑफिसर आहे त्या बी एल ओला प्रत्यक्ष होम व्हिजिट केल्यानंतर हाऊस व्हिजिट केल्यानंतर त्याचा डेट आणि टायमिंग याची नोंद फॉर्म सिक्समध्ये करणं मॅन्डेटरी आहे मस्ट आहे आणि ते न करता सरसकट यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार नोंदणी केलेली आहे मी तुम्हाला पुराव्या दाखल दाखवतो की एकाच मोबाईल नंबरवर शंभरपेक्षा अधिक मतदारांची नोंदणी झालेली आहे एकेका मोबाईलवरून पन्नास साठ सत्तर शंभर दीडशे मतदाराची नोंदणी केल्या जाते यावरून मोठ्या प्रमाणामध्ये या मतदार मध्ये घोळ झालेला आहे फेक होटर्स या ठिकाणी अंतर्भूत केलेले आहे असा थेट थेट संशय पण येतो आणि आमचा आरोप पण आहे याचे हे पुरावे आहेत जमिनी वास्तविकता वेगळी होती ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मला प्राप्त झालं होतं मोठ्या जाहीर सभा होत होत्या लोकांचा आशीर्वाद होता आणि लोकांनी या दबाव तंत्राला झुकारून मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं आणि मात्र प्रत्यक्ष निकाल मात्र त्याच्यापेक्षा वेगळा लागला यावरून ह्या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये संदिग्धता आहे एक षडयंत्र आहे आणि निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष याच्या संगणमतातून या निवडणुका जिवलाय असं आमच्या थेट पाहिल्यानंतर ती नैतिकता वगैरे या गोष्टी कराव्यात का की नाही कराव्यात माहीत नाही कारण आजकाल महाराष्ट्रात नैतिकता हा शब्द शिवीसारखा वाटू लागलेला आहे नैतिकता नीतिमत्ता निष्ठा वगैरे हे सगळ्या शिव्या वाटू लागलेल्या आहेत हे कुठे मिळतं बरं त्या कुठे पाहायला मिळतात का इतिहास जमा झाल्यात का असंच वाटू लागतं आपल्यावर एखाद्या उड्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तिमत्वावर जर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर कमीत कमी जोपर्यंत त्या आरोपातून माझी मुक्तता होत नाही तोपर्यंत नीतिमत्ता म्हणून त्या पदाचा मान ठेवून मी त्या पदापासून दूर राहील असं जरी कोणी म्हणेल का हा आता पाहूयात भविष्यात नेमकं काय घडतं या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सर्वांसमोर घेऊन नेचा तेवढाच प्रयत्न करत राहील